रायगड जिल्ह्यातल्या कर्जत तालुक्यात असलेले कशेळे ग्रामीण रूग्णालयात औषधाचा काळाबाजार होत असल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. मुख्य म्हणजे रुग्णालयातल्या औषध निर्माण अधिकाऱ्यानेच या घटनेचा भांडाफोड करून खळबळ उडवून दिली आहे. कशेळे ग्रामीण रुग्णालय येथील प्रभारी वैद्यकीय अधीक्षक असलेले विक्रांत खंदाडे हे परस्पर औषध मागवून ते रुग्णाला देतात व नंतर त्याची नोंद घेण्याची जबरदस्ती औषध निर्माण अधिकाऱ्यावर केली जाते. त्यातही महत्त्वाची बाब म्हणजे औषध जादा किमतीला खरेदी केले जात असल्याची माहिती येथील औषध निर्माण अधिकारी धनंजय काकडे यांनी दिली आहे. जास्त किमतीला खरेदी केलेल्या औषधाची नोंद टाकण्यास नकार दिल्यामुळे मानसिक त्रास दिला जात असल्याची माहितीही काकडे यांनी दिली आहे. हा प्रकार मागील एक वर्षापासून सुरू असून वरिष्ठांना कळवून देखील त्यांनीही या गोष्टीची दखल घेतली नसल्याचे काकडे यांचं म्हणणं आहे.
बाबतीत असं आहे, मी ग्रामीण रुग्णालय कशेळे येथे औषध निर्माता पदावरती कार्यरत आहे. 1 ऑगस्ट 2014 पासून, तेव्हापासून जे संबंधित वैद्यकीय अधीक्षक होते ते त्यांच्या मर्जीतले वैद्यकीय अधिकारी किंवा ऑफिसची मंडळी यांना सोबत घेऊन परस्पर औषधी खरेदी करत आणि माझ्याकडे फक्त बिलं नोंदवण्यासाठी देत होते. 1-2 वर्ष चालल्यानंतर मी त्यांच्या ते लक्षात आणून दिलं, वरिष्ठांनाही कळवलं, परंतु त्यांनी त्याच्यावरती काहीच उपाययोजना केल्या नाही. याच्यामुळे मला मागच्या एक वर्षापासून आता सध्या जे कार्यरत आहे डॉक्टर विक्रांत खंदाडे वैद्यकीय अधिकारी जे आता प्रभारी वैद्यकीय अधीक्षक म्हणून कार्यभार पाहत आहेत, तर त्यांनी मागील वर्षभरापासून तेच खरेदी करतात. जवळपास 1.5 लाखाच्या वरती खरेदी केलेली आहे, अशीच चढ्या दराने खरेदी केलेली आहे. ही गोष्ट मी त्यांच्या लक्षात आणून दिली, त्याच्यापेक्षा वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याही लक्षात आणून दिली, परंतु सगळे मी कागदोपत्री केलं, लिखापडी केली, परंतु त्यांनी त्याच्यावरती काहीच ॲक्शन घेतली नाही. त्याच्यामुळे मला मानसिक त्रास देण्यास सुरुवात केली. दिनांक 13 डिसेंबर 2018 रोजी मी कामावरती असताना मला हाय बीपीचा अटॅक टाईप एक येऊन गेला. मला 180 190 बीपी झालं, मी चक्कर येऊन पडलं. त्याच्यानंतर मला तिथल्याच वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मध्यवर्ती रुग्णालय उल्हासनगर येथे संदर्भित केलं पुढील सेवेसाठी. तेव्हाही मी जवळपास 13 डिसेंबर ते 30 डिसेंबरपर्यंत रजेवरती होतो. त्या दरम्यान 20 डिसेंबर ते 23 डिसेंबर आरोग्य शिबिर जे ग्रामीण भागात होतं दरवर्षीप्रमाणे झालं NRHMच्या अंतर्गत, त्याच्यामध्येही 1 लाखाच्या वरती खरेदी झाली, तीही अशीच करण्यात आली. त्यानंतर माझी मानसिक स्थिती नीट नसतानाही जानेवारीला गेल्यावरती त्याही नोंदी माझ्याकडून तशाच घेण्यात आल्यात. तदनंतरही मी त्यांना विनंती केली, लक्षात आणून दिल्यावरती वरिष्ठांना कळवल्यानंतरही लेखी स्वरूपात त्याच्यावरती कोणतीही कार्यवाही झालेली नाही. सध्याचे जे आहेत वैद्यकीय अधिकारी, जे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक म्हणून काम पाहतात डॉक्टर खंदाडे, हे त्यांच्या अधिकारांचा गैरवापर करून मला औषधांच्या खरेदीमध्ये घोटाळा करतात आणि शासनाचं आर्थिक नुकसान पण करत आहेत आणि त्याच्याबरोबर मला मानसिक त्रास देत आहे.
औषधं खरेदीसाठी प्रोसिजर असते आपल्याकडं ऑफिसची आणि औषधं खरेदी केल्यानंतर पण त्याचा जर काही दोष असेल तर त्याच्याबद्दल तक्रार ते करू शकतात फार्मसी, त्याच्यासाठी ऑफिशियल प्रोसिजर आहे.
आणि जबरदस्ती करण्याचा तर संबंधच नाही. जबरदस्ती करून मी जर का एंट्री केली असेल तर माझं हस्ताक्षर येईल, त्यांनी जर एंट्री केली तर याच्यात दबावाचा प्रश्न नाही. त्यांची सहमती असल्याशिवाय ते काम करणार नाही.
म्हणजे सगळ्यामध्ये त्यांची सहमती होती.
आता तक्रार कुठली आहे त्या गोष्टीवर आहे. जर एंट्री केली नसेल तर, एंट्री केली नाही आणि मी जबरदस्ती जर एंट्री केली तर माझा दबाव आहे, म्हणजे मी जबरदस्ती केली. तरी पण त्यांच्या काही तक्रारी असतील तर ऑफिशियल तक्रार होईल, त्याची चौकशी वरिष्ठ करतील, मी नाही करणार. माझी जर तक्रार आहे तर मी कशी चौकशी करणार आहे त्यात?
आपल्याकडे फार्मासिस्ट नसताना इतर कोणाला औषध देण्याचा अधिकार आहे का?
वरिष्ठ अधिकार म्हणजे ज्यांच्याकडे नॉलेज आहे. हॉस्पिटल आम्ही बंद ठेवू शकत नाही. पदवी रिक्त असल्यावर आमच्याकडे जे उपलब्ध मनुष्यबळ आहे त्याच्यातनं आम्ही करून घेतो काम. फार्मसीची एकच पोस्ट आहे, त्याला अल्टरनेटिव्ह नाही आहे, त्याच्यामुळं दुसऱ्या स्टाफकडनं ज्यांना शक्य आहे त्यांच्याकडनं करून घेतो.
सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.